नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात मंत्रांना अतिशय महत्त्व आहे. हिंदू धर्मातील गायत्री मंत्रात एक अद्भुत सामर्थ्य आहे, ज्याच्या मदतीने मानवी जीवन समस्यामुक्त होऊ शकते. हिंदू धर्मात गायत्री मंत्राला सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम मानले गेले आहे. बऱ्याच संशोधनामध्ये हे मानले गेले आहे की गायत्री मंत्राचा जप केल्याने अनेक अनेक फायदे होतात. या गायत्री मंत्रात परब्रह्माचे तेज सामावलेले दिसते. या मंत्राचे स्मरण करताना आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य डोळ्यासमोर येतो आणि तो आपल्या बुद्धीला प्रेरणा देतो. अशी प्रार्थना आपोआपच आपल्या मुखातून निघते. गायत्री मंत्राच्या जपसाधनेने उत्साह वाढून सकारात्मकता वाढते. मनुष्याला एक आभामंडळ प्राप्त होते आणि त्वचेची कांती वाढते. सर्व वाईट गोष्टींपासून मन मुक्त होते. विकारांपासून मनाला मुक्ती मिळते. धर्म आणि सेवा कार्यात मन रमू लागते. क्रोध शांत होतो. असा हा गायत्री मंत्र काय आहे, याच्या जपाने कोणते फायदे होतात व मनुष्य जीवनाचे कल्याण करण्यासाठी याचा उपयोग कसा करून घ्यावा, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. परंतु त्याआधी आजही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. लहानपणी मी एक गोष्ट ऐकली होती. अकबर आणि बिरबल एकदा फिरत असताना त्यांना एक ब्राह्मण भीक मागताना दिसला आणि अकबर बिरबलला विचारू लागला, हा तुमचा ब्राह्मण देवता आहे का? हा तर भीक मागतोय. असे बोलून अकबर तिथून निघून गेला व अकबर गेल्यानंतर बिरबलाने ब्राह्मणाला विचारले, तू भीक का मागतोय? ब्राह्मण बोलला, माझ्याजवळ धन दौलत काहीच नाही, त्यात शिक्षण पण नाही, जमीनही नाही, तर मग मी काय करणार? म्हणून मी माझ्या परिवाराचं भरणपोषण करण्यासाठी भीक मागून उदरनिर्वाह भागवतो. बिरबलाने विचारले, एका दिवसात किती पैसे मिळतात भीक मागून? त्यावर ब्राह्मण म्हणाला, सहा सात मोहरा मिळतात. बिरबल म्हणाला, जर तुम्हाला काही काम दिले तर तुम्ही कराल का आणि भीक मागायचे सोडून द्याल का? त्यावर ब्राह्मण म्हणाला की मला काम तरी कोण देणार? बिरबल बोलला, तुम्हाला रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून फक्त एक माळ शुचिर्भूत होऊन गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला रोज दहा मोहरा देतो. ब्राह्मणानेही बिरबलाचे ऐकले व रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नदीकाठी जाऊन पाण्यात उभे राहून एक माळ जप करू लागला व रोज संध्याकाळी दहा मोहरा घरी ज घेऊन जाऊ लागला. ब्राह्मणाची श्रद्धा व त्याची मेहनत पाहून बिरबलाने मोहरांची संख्या वाढवली आणि सोबतच जपाची देखील संख्या वाढवली. गायत्री मंत्राच्या जपाच्या प्रभावाने ब्राह्मणात अलौकिक क्षमता वाढली आणि त्याला शक्तीही आली. त्याला भूक, तहान, शारीरिक त्रास याची काहीच चिंता नसे. या गायत्रीच्या जपाच्या सामर्थ्याने त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज झळकायला लागले व लोकांचे लक्ष त्याच्याकडे आकर्षित देखील होऊ लागले. लोक मग त्याच्या दर्शनाला त्याच्याकडे येऊ लागले व त्यांना मिठाई, कपडे, भेटवस्तू देऊ लागले. बिरबलाकडून मिळणाऱ्या मोहरा त्याने बंद केल्या व सर्व त्यागून फक्त आणि फक्त गायत्री मंत्राचा जप करण्यात तो गढून गेला. लोकांनी त्याला मठाची अर्थातच आश्रमाची स्थापना करून दिली व त्याची प्रसिद्धी सर्वत्र पसरू लागली. त्या ब्राह्मणाची ख्याती अकबराकडेही पोहोचली. तेव्हा अकबर मोठ्या थाटात त्याला भेटायला आला आणि नमस्कार करून त्याला भेट अर्पण करून परतला. वाटेत बिरबल बोलला की तुम्ही एकदा ज्या ब्राह्मणाला भीक मागताना बघून अपमानित केले होते तोच हा ब्राह्मण आहे. अकबर बोलला, हे परिवर्तन घडले तरी कसे? तर बिरबलाने सांगितले की हा सर्व प्रभाव आहे गायत्री मंत्राच्या जपाचा. आता अकबराला ही गोष्ट समजली, पण काय आपल्याला ही गोष्ट समजली का? गायत्री मंत्र हा सर्व मंत्रात श्रेष्ठ मंत्र का आहे? हिंदू धर्मात गायत्री मंत्राला सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम मानले गेलेले आहे. देवतांची साधना करण्यासाठी, उपासना करण्यासाठी ज्या भाषेची गरज पडते त्यालाच ऋषींनी मंत्र असे म्हटले आहे. मननात त्रायते इति मंत्रः, अर्थातच ज्याच्या मनन करण्याने मुक्ती मिळते त्याला मंत्र म्हणतात. विश्वामित्र ऋषींना आपण जाणतोच. गायत्री मंत्राच्या महिमाने त्यांनी सप्तऋषीत एका जिद्दी राजाला स्थान मिळवून दिले. आज जर गायत्री मंत्राबद्दल बोलायचे झाले तर समर्थ रामदास स्वामींबद्दल आपण बोलूच शकतो. नियमित जप करणारे लोक जीवनात ब्रह्मानंदाला प्राप्त करू शकतात आणि स्वतःची आध्यात्मिक उंची देखील वाढवू शकतात. गायत्री मंत्राचा काहीतरी वैज्ञानिक महत्त्व देखील असेलच की. यामध्ये गायत्री मंत्राचे आवर्तन महत्त्वाचे मानतात. गायत्री मंत्राच्या आवर्तनाने आजूबाजूचे वातावरण पवित्र होते. दुसऱ्या बाजूने विचार करता गायत्री मंत्र विश्वामित्र ऋषीद्वारे शोधला गेल्याचे समजते. जसे विमान, घड्याळ, गाडी, इलेक्ट्रॉनिक वस्तू या आज काम करताय, तशाच पुरातन काळी मंत्रांचे विज्ञान होते. ज्या मंत्राच्या जपाने व जपाच्या आवर्तनातून इच्छित वस्तूंची प्राप्ती सहज होत होती. गायत्री मंत्र हा चोवीस अक्षरांचा मंत्र आहे. वेदांच्या ऋचा गायत्री छंदात लिहिल्यात. गायत्री वेदमंत्रात लिहिलेले आढळते की गायत्री मंत्राचे चोवीस अक्षरात चोवीस छंद जोडलेले आहेत. म्हणजेच त्याच्या चोवीस अक्षरात चोवीस छंद संग्रहित आहेत. गायत्री मंत्र सर्व ग्रहांचा राजा असलेल्या सूर्यदेवतेचा मंत्र आहे. याचे सर्वप्रथम वर्णन ऋग्वेदातील तिसऱ्या मंडळात पाचव्या अध्यायाच्या पासष्टाव्या सूक्तातील दहाव्या ऋचात आढळते, ज्यात ओम शब्दाची चर्चा दिसत नाही, फक्त तिथे मंत्र आढळतो. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात की छंदात गायत्री मी आहे. गायत्री मंत्राच्या जपाचे फायदे बघूया. सर्वात प्रथम गायत्री मंत्राचा लाभ होतो तो आरोग्य प्राप्तीसाठी आहे. क्रोध, राग शांत करण्यासाठी गायत्री मंत्राच्या जपाचा उपयोग होत असतो. शारीरिक व्याधी दूर करण्यासाठी गायत्री मंत्राचा जप सुचवला जातो. शरीरातील रक्तसंचाराला ठीक करण्यासाठी देखील गायत्री मंत्राचा जप सर्वसिद्ध आहे.
डोळ्यांची दृष्टी तेज करण्यासाठी गायत्री मंत्राचा जप सांगितला जातो. त्वचा अथवा फुफ्फुसाचे आजार असल्यास ते दूर करण्यासाठी गायत्री मंत्राचा जप केला जातो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार करता स्मरणशक्तीचा विकास होण्यासाठी गायत्री मंत्राचा जप सर्वमान्य आहे. अभ्यासात मुलांचे मन लागण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मुलं गायत्री मंत्राचा जप रेग्युलर करताना दिसतात त्यांच्या मनात ज्ञानप्राप्तीचे आकर्षण निर्माण होते व ते अभ्यासासाठी आतून प्रेरित होतात. गायत्री मंत्राच्या प्रभावाने त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज उत्पन्न होते. अशी मुलं ही मेधावी मुलं म्हटली जातात. बिझनेस किंवा नोकरीसाठी तर हा गायत्री मंत्र खूपच लाभकारी आहे. बेरोजगार लोक याचा जप करत असतील तर त्यांना रोजगाराची प्राप्ती होते आणि जीवनात सफलता मिळते. जी लोक जीवनात असफल झालेली आहेत त्या लोकांना सफलता मिळण्यासाठी गायत्री मंत्राचा जप सांगितला जातो. या गायत्री मंत्राला आज भाग्य जागवणारा मंत्र देखील म्हणतात. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत सूर्य खराब आहे त्यांनी गायत्री मंत्राची साधना केल्यास, गायत्री मंत्राचा जप केल्यास पत्रिकेतील सूर्याला प्रबळ करतो, ज्या योगे व्यक्तीला प्रसिद्धी, मान सन्मान, सत्कार, सफलता यांची प्राप्ती होते. एखाद्या व्यक्तीला घरावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाटत असेल तर गायत्री मंत्राचा जप हे लोक करू शकतात. गायत्री मंत्र जप हा तीन वेळा केला जाऊ शकतो, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. वेगवेगळ्या समस्यांतून सुटण्यासाठी गायत्री मंत्राच्या जपाचे महत्त्व मानतात. दुपारी सामान्यपणे कामानिमित्त वेळ नसल्याने जप करू शकत नसाल तरी हरकत नाही, मात्र सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून हा जप करावा. आसनावर बसून पूर्वेला तोंड करून गायत्री मंत्राचा जप करावा. तसाच जप संध्याकाळी सुद्धा करू शकतात. फक्त संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही गायत्री मंत्राचा जप कराल त्यावेळेस पश्चिमेला तोंड करून जप केल्यास अतिउत्तम असेल. म्हणजे सूर्याकडे बघून गायत्री मंत्राचा जप केल्यास सूर्यासारखं तेज प्रदान होतं. शत्रुपीडेसाठी गायत्री मंत्राची उपासना सर्वश्रेष्ठ मानली जाते. मंगळवार, अमावस्या किंवा रविवार असेल तर त्या दिवशी लाल वस्त्र परिधान करून गायत्री मंत्राचा जप करावा अथवा मंगळवारपासून लाल वस्त्र परिधान करून गायत्री मंत्राचा जप चोवीस दिवस करावा व नंतर हवन करून समाप्ती देखील करू शकतात. गायत्री मंत्राचा जप चोवीस दिवसात कमीत कमी चोवीस हजार वेळा करावा. व्यक्तीच्या जीवनात आरोग्य प्राप्तीसाठी तसेच भाग्योदय होण्यासाठी, भाग्याला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी पिवळी वस्त्र परिधान करून गुरुवारी गायत्री मंत्राच्या जपाला सुरुवात करावी. चोवीस दिवसात कमीत कमी चोवीस हजार जप करावा. बौद्धिक क्षमता वाढीसाठी हिरवी वस्त्र घालून बुधवारी गायत्री मंत्राचा जप केल्याने फायदा होतो किंवा बुधवारपासून सुरुवात करून चोवीस दिवसापर्यंत तुम्ही गायत्री मंत्राची साधना केल्याने बौद्धिक क्षमता वाढते. कार्यसिद्धीसाठी किंवा भाग्योदयासाठी आणि भौतिक सुखसुविधांच्या प्राप्तीसाठी शुक्रवारपासून सफेद वस्त्र परिधान करून चोवीस दिवस चोवीस हजार किंवा चोवीस लाख जप करावा.
चोवीस लाख जप केला तर तो सर्वोत्तम मानतात. मात्र आपल्याकडे वेळेच्या अभावामुळे जपसंख्या चोवीस हजार जरी असेल तरी देखील ती उत्तम. तुमच्याकडे वेळच नाही परंतु तुम्हाला जप करायचा आहे तर अशा वेळेस तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ गायत्री मंत्राचा जप ऐकू देखील शकतात, ज्या योगे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण त्या घरात असेल आणि घरात आनंदाचे वातावरण होईल. तुमच्या शरीरातील सेरोटोनियमची वृद्धी होऊन आनंदाची लेवल वाढेल. तुमच्या जीवनातील पॉझिटिव्ह माइंडसेट होऊन आपण सर्वत्र संचार कराल. आपल्या जीवनात सर्व गोष्टी आपोआपच आकर्षित होऊन आपल्याकडे येतील. कमीत कमी सकाळी उठल्यानंतर व झोपण्यापूर्वी गायत्री मंत्राची एक माळ किंवा एकशे आठ वेळा हा जप करावा, ज्या योगे जीवनात सफलता मिळून अनेक अनेक लाभ मिळतातच मिळतात. जप करताना शांतपणे जप करावा. गायत्री मंत्राचा जप केल्याने रोग, दुःख, दारिद्र्य कोणत्याच असुरी शक्तीचा प्रभाव तुमच्या जीवनावर राहणार नाही. चला तर मग आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.